नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात खळबळ उडाली. हा पुतळा नेमका पडला कसा, याला जबाबदार कोण आहे असे प्रश्न विचारण्यात आले आणि पुतळ्याचा जो शिल्पकार आपटे तो पळून गेला. हे कसे भ्याड लोक आहेत बघा. आणि तो एका जहाल हिंदुत्ववादी संघटनेशी संबंधित आहे असंही सांगितलं जात आहे. खुद्द संजय राऊत यांनी असा आरोप केला आहे की श्रीकांत शिंदे यांनीच त्यांना पुतळ्याचं कंत्राट दिलं होतं आणि हे पुतळ्याचा खर्च तीन हजार कोटी रुपये आहे असं सांगितलं जात आहे. दीपक केसरकर जे शिक्षण मंत्री आहेत, ज्यांनी अत्यंत बोगस कारभार आहे ज्यांचा, आणि ज्यांनी म्हटलं की आता आम्ही त्याच्या दुप्पट उंचीचा पुतळा उभा करू, आणि तेव्हाच मी असा प्रश्न विचारला की शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठीचा खर्च आम्ही महत्त्वाचा मानत नाही, शिवरायांचा पुतळा उभा राहिलाच पाहिजे कारण ते आपलं प्रेरणास्थान आहे. परंतु त्याचवेळी हा जो खर्च झाला आहे तीन हजार कोटी रुपयांचा जो पाण्यात गेला तोही महत्त्वाचा आहे, कारण तो जनतेच्या तिजोरीतून खर्च झालेला आहे. जर उद्या दुप्पट उंचीचा पुतळा ख उभा करायचा असेल तर तो जनतेच्या पैशातूनच उभा करण्यात येणार आहे. मी दीपक केसरकर ते स्वतःच्या खिशातनं पैसे देणार नाहीत. मी असं म्हणतोय की हे पाप ज्यांच्यामुळे घडलं, ज्यांच्या भ्रष्टाचारामुळे, कथित भ्रष्टाचारामुळे घडलं हे पाप पुतळा पडण्याचं, त्यांनी आपण जे इतके वर्ष राजकारणातनं पैसे मिळवले ना त्याच्यातून या पुतळ्याचा खर्च करून मग पुतळा उभा राहावा. बेभानपणे राजकारण करायचं, बेजबाबदारपणे राजकारण करायचं, आमच्या शिवरायांचा अपमान करायचा आणि पुन्हा अश्रू ढाळायचे, असे हे नाटक कंपनी हे लक्षात ठेवा. आज पंतप्रधानांनी आज यासंबंधी जे काही उद्गार काढले ते असे उद्गार काढले. वा वाढवण बंदराच्या ठिकाणी भूमिपूजन करताना पंतप्रधानांनी सांगितलं की मी माफी मागतो, नतमस्तक होऊन त्यांची माफी मागतो, शिवरायांची क्षमा याचना केली त्यांनी. मी शिवराय आणि त्यांची पूजा करणाऱ्यांची, शिवभक्तांची माफी मागतो. घडलेला प्रकार दुर्दैवी आणि वेदनादायी होता. पश्चाताप न होणाऱ्यांपैकी आम्ही नाही, असं मोदी साहेब म्हणाले. आणि मोदी साहेबांनी ही माफी मागितली. त्यापूर्वी काल एकनाथ शिंदे यांनी सुद्धा माफी मागितली. ते म्हणाले मी शंभर वेळा माफी मागायला तयार आहे. आता मला सांगा, ती घटना त्याच्या अगोदर घडली. घटना घडल्यानंतर तात्काळ एकनाथ शिंदेंनी माफी मागितली नाही.
दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसांनी अजितदादांनी सांगितलं की आम्ही माफी मागतो आम्ही आणि याला क्षमा नाही, आणि ज्या कोणी हे पाप केलं असेल, जे जे कोणी याला जबाबदार असतील या कृत्याला, त्यांना कठोरातल्या कठोर शासन व्हायला पाहिजे, मग ते कुणीही हो असो, असं ते म्हणाले. म्हणजे त्यांना कदाचित जर याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या सांगण्यावरून किंवा आणखीन कोणी एकनाथ शिंदे असेल, फडणवीस यांच्या कोणाच्या जवळच्या लोकांनी त्या आपटेला हे काम दिलं असं जर सिद्ध झालं तर जो कोणी जबाबदार असेल त्याला शिक्षा म्हणजेच एक प्रकारे सत्ताधाऱ्यांनाच शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे आरोप सिद्ध झाला तर, असं अजितदादांना म्हणायचं आहे. अजितदादा आज मालवणलाही गेले आणि त्यांनी माफी मागितली, परंतु शिंदे यांनी उशिरा माफी मागितली, देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली नाही, हे आपण लक्षात ठेवा. आणि यानंतर जेव्हा तिथे मोदी साहेब गेले, मोदींनी काय सांगितलं की काही जण सावरकरांना नावं ठेवतात पण ते माफी मागत नाहीत, उलट ते कोर्टात जातात, त्याबाबत माफी मागत नाहीत, असं मोदी म्हणाले. आता मला तुम्हाला सांगायचं असं आहे की मोदींनी ही जी माफी मागितली ती कशासाठी मागितली? त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की हा पुतळा पडल्यामुळे एक तर पहिल्यांदा सांगतो की मोदी आणि शहा हे नाराज झालेले होते या इथल्या महायुतीच्या ज्या प्रमुखांबद्दल, म्हणजे फडणवीस असतील, दादा असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि ती नाराजी त्यांनी प्रकट केली अशी माझीही माहिती आहे. आणि म्हणून मग त्यानंतर ते खूप नाराज झाले आहेत, उद्या आपली गादीच याच्यामुळे जाईल म्हणून एकनाथ शिंदेंनी माफी मागितली जाहीरपणे. त्याच्या अगोदर ते काय म्हणाले होते, हे नौदलांनीच ह्या पुत या पुतळ्याचं सगळं जबाबदारी त्यांच्यावरती आहे, त्यांच्या गळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला. खुद्द शरद पवारांनी सांगितलं की असा पुतळा असेल केव्हाही महाराष्ट्र शासनाची परवानगी घ्यावी लागते, महाराष्ट्र पुतळा केंद्र सरकारला, संरक्षण खात्याला कोणाला उभं करायचं असेल तेव्हा महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे त्याच्यामध्ये. ती ढकलण्याचा जो प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला त्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. एकनाथ शिंदे काय म्हणाले, पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारा वाहत होता. यावर जेव्हा टीका झाली त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी हा वारा किती जोरात वाहत होता हा शब्दही उच्चारला नाही. त्यांच्या लक्षात आलं आपली चूक झालेली आहे आणि दिल्लीमधनं समज देण्यात आली. दिल्लीमधनं समज देण्यात आल्यानंतर म्हणजे कदाचित मग घालवण्यात येईल आपल्याला अशी भीती वाटल्यानंतर एकनाथ शिंदेंनी माफी मागितली. भाजपच्या नेत्यांना लक्षात आले की महाराष्ट्राचं इतकं दैवत आहे की यामुळे कदाचित जर सत्ता येण्याची विधानसभा निवडणुकीनंतर शक्यता असेल तर ती अजिबातच सत्ता येणार नाही अशी भीती वाटल्यामुळे मग पंतप्रधानांनी इथे येऊन माफी मागितलेली आहे.
पण या माफीमुळे कोणाचंही समाधान होणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. का होणार नाही त्याच्या संबंधी मी तुम्हाला सांगतो की या लोकांनी किती वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. जरी मोदी साहेब म्हणाले की पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून दोन हजार तेरा साली माझी जेव्हा घोषणा झाली त्यानंतर पहिलं काम मी केलं ते रायगडावर जाऊन मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या च्या गडावर गेलो, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या शुभेच्छा घेतल्या, असं ते म्हणाले. आणि मी तुम्हाला या अगोदर सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने किंवा जनसंघाच्या नेत्याने कधीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी काढल्या नाही. पण दोन हजार चौदा साली का केलं, कारण शिवसेनेशी त्यांची जी युती होती, तुम्हाला आठवत असेल की स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्यात आल्या होत्या आणि मग त्यांनी सत्ता आल्यानंतर मग त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आपल्या प्रचारात, आपल्या जाहिरातीत करायला का सुरुवात केली, कारण छत्रपती शिवाजी महाराजां महाराज हे केवळ शिवसेनेचं नाही आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला सुरुवात केली. त्यांचा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याबद्दल कुठलंही प्रेम त्यांच्यापैकी महत्त्वाच्या नेत्यांनी कधीच व्यक्त केले नाही. बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नावातच छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रबोधनकार बाळासाहेब उद्धव ठाकरे यांना त्यांच्याबद्दल कमालीचा आदर आहे. त्यांच्या नावातच शिवसेना कशामुळे, त्यामुळे. आणि मराठी अस्मिता, स्वाभिमानाचं राजकारण, मराठी भाषेचं राजकारण, शिवसेनेने मराठी माणसाला नोकऱ्या, मराठी माणसाचा रोजगार, मराठी माणसाचे उद्योग, मराठी चित्रपट या संबंधी आंदोलनं शिवसेनेने केलेले, भाजपने कधीही केलेले नाहीत, हे लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की मोदी साहेब असं म्हणाले, पण मी तुम्हाला त्यांनी त्यांच्या लोकांनी छत्रपतींचा जो अपमान केला वेगवेगळ्या वेळी तो मी सांगतो. राज्यपाल कोश्यारी आपल्याकडे होते, ते काय म्हणाले होते एका कार्यक्रमात, त्यांनी गडकरींची तुलना एक प्रकारे छत्रपतींशी केली होती, शिवाजी महाराजांशी. ते काय म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आता जुने झालेत, जुने आदर्श आहेत, आता गडकरी साहेब हे आपले नवे आदर्श आहेत, असं ते म्हणाले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या किती गंभीर गोष्ट आहे ही. गडकरींना हे आवडलं नसणार आहे की आपली एक प्रकारे तुलना त्यांच्याशी केली. दुसरी गोष्ट, ते म्हणाले की समर्थ रामदास, म्हणजे कोश्यारी काय म्हणाले बघा, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आणि ते म्हणाले की समर्थ रामदास नसते तर शिवाजी महाराजांना कोणी विचारले असते का? किती भयंकर उद्गार आहेत, किती संतापजनक उद्गार आहेत हे, असं ते म्हणाले.
चाणक्य नसता तर चंद्रगुप्तांना कोणी विचारलं असतं का, असंही ते म्हणाले होते. आता त्यांना हे सांगायला पाहिजे की समर्थ रामदास हे महाराजांचे कधीही गुरु नव्हते, हे कधी गुरु नव्हते. या चुकीच्या गोष्टी बिंबवण्यात आलेल्या जाणीवपूर्वक, हे लक्षात घ्या तुम्ही. कोशियारींचा मेंदू कसं काम करत होता बघा. आता दुसरी गोष्ट, भगवान गोयल नावाचे भाजपचे नेते भाजपच्या दिल्ली दिल्लीमध्ये सांस्कृतिक धार्मिक काहीतरी संमेलन होतं. त्या संमेलनात हे गोयल यांनी आज के शिवाजी narendramodi हे पुस्तक तिथे प्रकाशित झालं त्यांचं. आज के शिवाजी narendramodi साहेबांची छत्रपतींशी तुलना केली त्यांनी. इतका वाह्यातपणा या भगवान गोयलनी केला, त्याचा तीव्र निषेध झाला. पण त्याचं समर्थन, या गोष्टीचं समर्थन भाजपचे इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केला हो केलं होतं याचं समर्थन. ते म्हणाले हे योग्यच आहे असं ते म्हणाले. त्याच्यानंतर अजून एक सांगतो तुम्हाला, कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली तेव्हा बसवराज बोम्मई हे मुख्यमंत्री होते. तेव्हा स्व स्वाभाविकच तिथल्या लोकांनी आणि विशेषतः मराठी समाजाच्या लोकांनी बंद पुकारला. त्यानंतर दुकानं बंद झाली आणि मग बोम्मई काय म्हणाले, अशा लहान सहान घटनांवरनं बंद कसा काय पुकारता तुम्ही? छत्रपतींच्या पुतळ्याची, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होणं हे लहान सहान गोष्ट आहे? हे बोम्मई जे त्याला म्हणत म्हणायचे फॉर्टी म्हणजे पे सी एम म्हणजे फॉर्टी पर्सेंट कमिशनवाला सी एम, असा हा भ्रष्टाचारी माणूस हा छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना झाल्यावरती ही लहान सहान घटना म्हणत होते. मध्य प्रदेशमध्ये भाजपचे मोठे नेते गिरिराज सिंग ते काय म्हणाले, तिथे एका कार्यक्रमाला गेले होते आणि त्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो होता त्याला तुम्ही हार घाला असं विनंती केल्यावर ते नकार दिला त्यांनी. ते म्हणाले माझ्या या कार्यक्रम पत्रिकेत हे नाही आहे. अरे नसलं म्हणून काय झालं, हार घालायला तुमचं काय झालं होतं? म्हणजे बघा यांची यांचा यांची बुद्धी कशी काम करते ते बघा. नंतर अजून एक मंगलप्रसाद लोढा काय म्हणाले होते, हे लोढा मोठे बिल्डर, पालकमंत्री इथले, महा मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयात बसणारा पहिला पालकमंत्री आणि मंत्री राज्य मंत्रिमंडळात, तिथे त्यांनी आपलं ऑफिस उघडून ठेवून तिथे सगळे व्यवहार चालतात. ते लोढा म्हणतात की महाराजांचा जन्म ह्या रावदा हां ते असं म्हणाले की महाराजांची छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याची सुटका जशी त्यांची गाजली तशी ही या हे जे गद्दार लोक पळाले सुरत गुवाहाटीला त्याची तुलना आग्र्याहून सुटकाशी सुटकेशी केली त्यांनी. म्हणजे काय माणूस आहे बघा.
म्हणजे यांनी ज्यांनी गद्दारी केली खोके घेऊन त्यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा आग्र्याहून सुटक्याशी करतात. दुसरे एक यांचे लाडके नेते म्हणजे फडणवीसांचे प्रसाद लाड, ते काय म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोकणात झाला म्हणून, असा जावई शोध त्यांनी लावला. रावसाहेब दानवेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला होता. नंतर छिंदम माहिती आहे तुम्हाला, भाजपचा नेता नेता त्यांनी कसा अवमान केला होता हेही तुम्हाला माहिती आहे त्यांनी. त्यानंतर अजून एक गोष्ट, या लोकांनी सातत्याने छत्रपतींचा अपमान केलेला आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यामध्ये एक अजून एक वाक्य हे आहे, ते सुधांशु त्रिवेदी जे आहेत, सुधांशु त्रिवेदी हे भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते, ते असं म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची पाच वेळा पत्र लिहून माफी मागितली होती. कोणी शोध लावला हा सुधांशु त्रिवेदी? कोणी सांगितलं त्यांना हे? मी किती वाह्यात वादग्रस्त बेफाम विधानं करतात आणि छत्रपतींचा वारंवार अपमान करतात हे भाजपचे लोक, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणजे त्यामुळे यांनी यांना यांनी माफी मागितली असली तरी ही सगळी नाटकी माफी आहे. यांच्या नसा नसात काय भिनलंय, कुठलं विष भिनलंय हे आपल्याला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचाही उपयोग, नावाचा उपयोग म्हणजे उपयोग म्हणजे नावाचा उपयोग हे मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी करतात. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्या जातीपातींचे होते, सगळ्या धर्माच्या लोक सगळ्या धर्मातील लोकांचा आदर करायचे ते आणि स्त्रियांचा आदर करायचे. त्यांच्या काळात बदलापूर घडलं असतं तर त्यांनी काय केलं असतं हे लक्षात घ्या. त्यांच्या काळामध्ये जर भ्रष्टाचार झाला असता, मग तो सिंचनात हो किंवा समृद्धी महामार्गात हो किंवा ठाणे महानगरपालिकेत हो, मुंबई महानगरपालिकेत हो किंवा रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्ये हो, तर त्यांनी काय केलं असतं. शिवरायांच्या काळामध्ये विमानतळाचं विमान विमानं वगैरे नव्हती, विमानतळाचं छत पडलं असतं किंवा एखादा पूल पडला असता तर त्यांनी काय केलं असतं. अटल सेतूला भेगा पडतात, समृद्धी महामार्गाला भेगा पडतात, अटल सेतूच्या एक्सेस रोडला भेगा पडतात, ठिकठिकाणी तुफान भ्रष्टाचार चालतो. मग महाराजांनी काय केलं असतं? हे कसले माफी मागतात? त्या माफीवरती आमचा विश्वास नाही. आणि सावरकरांचा विषय मोदीजींनी माफी मागताना काढण्याचं कारण काय होतं मुळात? सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकते? आणि सावरकरांच्या सावरकरांच्याबद्दल जे काही उद्गार राहुल गांधींनी काढले असतील किंवा अन्य लोक, फक्त राहुल गांधींनीच ते उद्गार काढले नाहीत की सावरकरांनी माफी मागितली म्हणून ब्रिटिशांची, हे केवळ त्यांनी अनेकांनी अनेक इतिहासकारांनी सुद्धा याबद्दल लिहून ठेवले. तो आत्ता इथे चर्चेचा विषय नाही आहे.
आणि मी असं म्हणेन की एखाद्या कुठल्याही नेत्यांनी समजा छळ सहन हो न होऊन माफी मागितली असेल किंवा अन्य कारणामुळे माफी मागितली असेल, पण तो तुरुंगात जर स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग म्हणून गेला असेल तर त्याला आपण सलामच ठोकायला पाहिजे, असं माझं मत आहे. आणि स्वा सावरकरांबद्दल मी इथे आदरही व्यक्त करतो. सावरकरांची एक बाजू आम्हाला मान्य, दुसरी बाजू आम्हाला नाही, पण तो विषय इथे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये तुम्ही सावरकरांचा मोदीजींनी माफी मागताना विषय आणला, याचाच अर्थ ही माफी निर्भय नाही आहे, निर्मळ मनाने की बाबा चुकलं ठीक आहे, बिना शर्त आम्ही ही माफी मागतो, बिनशर्त माफी अगर मागतो, चुकलं बाबा आमचं, आपण म्हटलो ना चुकलं बाबा आमचं, काहीही अटी शर्ती नाही, मग त्यांनी ते केलं, त्यांनी का नाही माफी मागितली वगैरे काही नाही, हे यांचं यांच्या मध्ये भाग नाही हा. अशी माफी कोणी मागितली होती तुम्हाला सांगतो, आणीबाणी आणीबाणीनंतर ती आपली चूक झाली, इंदिरा गांधींनी कुठलीही अट न घातला माफी मागितली, सोनिया गांधींनी माफी मागितली, राजीव गांधींनी आणीबाणीची माफी मागितली, राहुल गांधींनी माफी मागितली. एवढंच नव्हे तर अमृतसरमध्ये मंदिरात जेव्हा दहशतवादी घुसले होते तेव्हा तिथे गोळी गोळीबा गोळ्या चालवाव्या लागल्या, त्याचीसुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांनी माफी मागितली पंतप्रधान असताना. हे आपण लक्षात घ्या. कुठल्याही अटी शर्ती घातल्या नाहीत की बाबा सुवर्ण मंदिरात दहशतवाद्यांना आश्रय मिळत होता, मग आम्ही म्हणून आम्ही तिथे रणगाडे घेऊन गेलो, तिथे गोळ्या चालवणं भाग पडलं, हे काहीही बोलले नाहीत, माफी मागितली, आपल्या चुकांची माफी मागितली. एवढंच नव्हे तर राहुल गांधींनी देखील यू पी ए सरकारमध्ये काही चुका झाल्या हे मान्य केलं त्यांनी. मग त्यांनी अमुक केलं, त्यांनी तमुक केलं असं ते बोलले नाहीत. हे मला सांगायचं आहे की यांची वृत्ती निर्मळ नाही आहे, स्वच्छ मनाने निकोप मनाने माफी मागणं हे नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे जेव्हा आदर व्यक्त करतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी धार्मिक विद्वेष नको असं म्हटलं, धार्मिक सामंजस्य हवं. जाती जातीमध्ये भांडण लावून मतं मिळवण्याचा प्रकार तेव्हा त्यांनी केला नव्हता, हे लक्षात घ्या तुम्ही. भ्रष्टाचाराला त्यांचा विरोध होता. आणि एवढंच नव्हे तर जे ज्यांच्याशी युद्ध केलं आपण त्यांच्या स्त्रिया त्यांच्या स्त्रियांना आदरानेच वागवलं पाहिजे, कुठलाही अन्याय होता कामा नये, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, हे लक्षात घ्या. दुश्मनाच्या स्त्रियांना स्त्रियां स्त्रियांवरती अत्याचार करा हे स कोणी सांगितलं हे तुम्हाला लक्षात घ्या. शिवरायांनी हे सांगितलं होतं, त्यांना सन्मान करा असंच म्हटलं होतं. आणि बघा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे विरोधक जे आहेत, आज विरोधक आपण म्हणतो की आज विरोधक, हा मला एक गोष्ट सांगायचं विसरलो मी, की सोनिया गांधींनी आपले पती राजीव गांधी यांच्या खुन्यांना माफी केल माफ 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 केलं होतं. त्यांनीच नव्हे तर प्रियांका आणि राहुल त्यांना भेटायला सुद्धा गेले होते तुरुंगात, माफ केलं होतं. हे मन किती मोठं आहे बघा त्यांचं. हे माफ करण्याचं जे आहे ते मन मोठं आहे आणि माफी मागताना यांचं मन एवढंच आहे. या मोदी साहेबांचं असेल, एकनाथ शिंदेंचं असेल. आणि मी तुम्हाला सांगतो, जेव्हा विरोधकांचा तुम्ही सन्मान करत नाही, विरोधकांना शत्रू मानता, विरोधक कोणाचे परदेशाची प प परदेशातल्या लोकांचे एजंट आहे. जेव्हा एखादा माणूस रस्त्यावरती आंदोलन करायला उतरतो तेव्हा परदेशाचा एजंट तो खलिस्तानी आहे, तो नक्षलवादी आहे, अशा शिव्या शाप कर द्यायच्या. विरोधकांच्या मागे ईडी आणि C B I, income tax वगैरे लावायचं, याला क्षुद्रपणा म्हणतात. म्हणजे विरोधकांचाशी चांगल्या पद्धतीने वागणं जे छत्रपतींचा आदर्श होता हा तुम्हाला मान्य नाही आहे. आज आपल्या काँग्रेसतर्फे एक मोठं वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उत्तम आंदोलन झालं आणि त्यांनी काय मागणी होती की पुतळा जो कोसळला त्याबद्दल मोदी साहेबांनी माफी मागावी. माफी मागितली मोदी साहेबांनी, पण ते आंदोलन केलं तेव्हा आंदोलनकर्त्यांना, ज्यांनी आंदोलन करणार असं जाहीर केलं त्यांना घरातच तुम्ही स्थानबद्ध करून ठेवता. ही लोकशाही आहे की काय? एकीकडे शिवरायांचं नाव घ्यायचं आणि एकीकडे असं वर्तन करायचं आपल्या प्रजेशी, आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांशी. हा शिवरायांचा आदर्श आहे का? त्यामुळे पुतळा पडल्याबद्दल जे नकराश्रू ढाळतायत त्यांच्या या माफीमुळे फसून जाण्याचं कारण नाही आहे. त्यांना अजिबात या चुकीला माफी नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य लोक तुम्ही लक्षात घ्या की ज्या प्रकारे लोकशाही गुंडाळून ठेवलेली आहे, ज्या प्रकारे प्रजेला वाग वागवलं जात आहे, तिचे हक्क चिरडले जात आहेत, डावलले जात आहेत, विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न चालला आहे, हे भाजपचं आणि हे महायुतीचं असं सरकार. त्यामुळे कितीही यांनी माफी मागितली तरी त्यांना क्षमा नाही, लोक करणार नाहीत, कारण यांनी छत्रपती शिवरायांचा वारंवार अपमान केलेला आहे. पुतळा कोसळणं ही एक कृती झाली, पण प्रत्यक्ष यांच्या मनामध्ये छत्रपतींबद्दल आदर आहे की नाही हा प्रश्न निर्माण व्हावा असेही मी तुम्हाला उदाहरणं सांगितलेली आहे. म्हणून या चुकीला माफी नाही. माफीचं हे मार्केटिंग करून मतं मिळवण्याचा हे प्रयत्न करत आहेत. हे अत्यंत चलाख, कपटी आणि कारस्थानी लोक आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप याच्याबद्दल स्पष्टपणे निस्संदिग्ध शब्दात माफी मागितलेली नाही, हे लक्षात घ्या. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.